सकाळच्या घाई गडबडीत मुलांच्या टिफिनसाठी खूप जणांना प्रश्न पडतो की काय द्यायचं मुलांना, मुलांच्या आवडतं. तर आज पीठ न मळता मी तुम्हाला आज दाखवणार आहे बटाट्याचे पराठे कसे करायचे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्किप करू नका. हाय, मी Swati Sandbhor या यूट्यूब चॅनल अगदी मनापासून तुमचं स्वागत आहे. तर वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. तर इथे मी तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, सपाट वाटी घेतलेली आहे तीन वाट्या गव्हाचं पीठ. तर इथं मसाले घेतलेले आहेत. इथे मी चिली फ्लेक्स घेतलेला आहे, मिरची पावडर, हळद, धना पावडर, चाट मसाला, चवीनुसार मीठ. आपल्याला मसाले घातल्यानंतर एक वाटी सपाट बेसन पीठ घालायचं आहे. तीन वाट्या गव्हाचं पीठ घेतल्यानंतर आपल्याला एक वाटी बेसन पीठ घालायचं आहे. इथे मी इथे मी तीन बटाटे शिजवून किसणीने किसून घेतलेले आहेत. आपल्याला कसुरी मेथी घालायची आहे. कसुरी मेथी हातावर थोडीशी घसरून घालायची आहे. त्यानंतर आपल्याला ओवा घालायचा आहे. ओवा पण हातावर थोडासा घसरून घालायचा आहे, म्हणजे ओव्याचा वास छान येतो. आणि हां, चॅनलवर कोण व्हिडिओ पाहत असेल तर एक लाईक करायला विसरू नका. तर खूपच मस्त रेसिपी आहे. एक ग्लास पाणी घालून व्यवस्थित आपल्याला पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी पीठ व्यवस्थित छान मिक्स करून घेते. आपल्याला इथे मी एक चमचा जिरे घेतलेला आहे. आपल्याला जिरे घालायचे, वरतून एक चमचा आलं लसणाची पेस्ट घालायची आहे आणि बारीक कट केलेली आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. परत हे पीठ छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही, तर मी पीठ व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. एक लक्षात ठेवायचं, पिठाच्या गाठी झाल्या नाही पाहिजे. तर इथे बघा एकसारखं पीठ मी मिक्स करून घेतलेलं आहे. इथे मी तवा गरम करून घेतलेला आहे. तर तव्यावर मी तेल घातलेलं आहे. तर छान व्यवस्थित तवा गरम झाला की आपल्याला ते बेटर घालायचं आहे. तर इथे मी चपातीचा तवा घेतला आहे. तुम्ही नॉनस्टिकच्या तव्यामध्ये केलं तरी काही हरकत नाही. तर दीड चमचा मी ते बेटर घेतलेलं आहे आणि व्यवस्थित खूप पातळही नाही आणि खूप जाडही नाही, तर मीडियममध्ये मी तव्यावर ते पांगून घेतलेलं आहे. तर पाहू शकता तुम्ही, तर आपल्याला साईडने थोडंसं तेल सोडायचं आहे. तर इथे मी तेल सोडलेलं आहे ना, आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. एक दोन मिनिटांनी आपल्याला ते पलटी करायचं आहे. तर बघा खूप छान आणि छान दिसतं म्हणजे, आणि खायला पण खूपच सुंदर रेसिपी आहे ही. तर आपल्याला मी परत साईडनी तेल वगैरे सोडून घेतलेलं आहे. तुम्ही तेलाच्या ऐवजी बटर किंवा तूप वापरलं तरी काहीही हरकत नाही. तर इथे पाहू शकता आपला छान पराठा भाजून झालेला आहे, छान रंग वगैरे पण छान दिसतोय. तर अशाच प्रकारे मी सगळे पराठे करून घेते. इथे माझे सगळे पराठे करून झालेले आहेत. तर पाहू शकता तुम्ही खूप छान आणि मऊ लुसलुशीत झालेले आहे. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी Swati Sandbhor यूट्यूब चॅनल आधी सबस्क्राईब करा. तर बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.